ऑफर, एक वस्तू खरेदी करा आणि दोन वस्तू मोफत मिळवा. एक वस्तू खरेदी करा आणि पन्नास वस्तू मोफत मिळवा. भाऊ कोणत्या वेळेस आहे बाबा सणाचं काय खरं नाही बाबा, लय ऑफर आले तर बाबा, लय ऑफर.
मम्मी सायकल शिकवणार नुसते घरात ठेवली.
म्हणजे सायकल आता हे मी प्रतिष्ठा सायकल आणली ती तू पडली म्हणून त्याला चार चाक लावले तर तरी बी शिकवायची का ग? आ तुझी तू खेळते.
मम्मी
मी हे पेपर वाचायला की अगं प्रतिष्ठा, तुला आम्ही त्या सायकलला चार चाक बसवून दिलेत की ग, की न पडू नये म्हणून, आणि तरी बी तू मला सायकल शिकव म्हणालीस की.
हा हो हो.
मला पेपर वाचू दे की थोडा.
रुपेश दादा हाय.
रुपये दादा जा बरं बोलू ना, जाण त्यानं जर शिकवली तर चांगलंच आहे. हा हो, पळा पळा पळा, रन रन रन.
हो.
कोणाकडे पाठवलं तिला?
नाही ती रुपये दादाचे तर साडेचार पावणे पाच वाजले शाळेतून आला असेल तर सायकल शिकवायची जिद्द पकडून बसली. तर काय करावं आता, त्याला म्हणावं लागेल शिकवून, काय करावं आता. अरे रुपेश दादा शाळा सुटली, जेवण ते केलंस का आल्यावर?
हा जेवत नाही शाळेतून आल्यावर.
नाही जेवण. बरं हे काय काम आहे का मम्मीने सांगितलं नाही का?
नाही हो.
हिला सायकल शिकवली थोडी, मला ती यायची नाही शिकवायला. हा चला मग काय, चला आधी दादाला आपण सायकल बाहेर घ्यायला लावू. हा चला
दादा मला सायकल शिकवणार.
मग आता प्रतिष्ठाला सायकल येते बाबा, आता दादा शिकवणार नाही म्हणल्यावर आहे का ना दादा?
हा शिकवायची हँडल लागेल.
हा आता घ्यायची बाहेर आता सायकल. तर का दादा घ्यायला बघा आता बाहेर सायकल, आता शिकू द्यावा दादा आता सायकल. चला आता मी बी बसते आता बघत ह्यांचं काय करावं आता. प्रतिष्ठा चांगली खेळ हा.
हो.
चला हो का दादाने किती छान ककडे दिल्यात, मी ही खात बसते आणि प्रतिष्ठा घेते सायकल.
हो हो चालतंय चालतंय.
हा चला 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 चला.
एंजल हा पॅन्डल मारायचं ना हो. मी ढकलायला लागलो का बैच नाही सर, पुढेच हँडल जाऊ द्यायचं, वाकडं करायचं नाही, खड्ड्यात जाऊ द्यायचं नाही.
असं.
आणि खड्डे आले का हे बघ, हे सर हात काढ असं दाखवतो तुला. तो का असं पुढे पुढे जायचं ना, खड्डा आला की असं ब्रेक दाबायचं, मी लगेच थांबणार. आणि खड्डा गेला की म्हणायचं दादा आता ढकल. ही डावं पांड्याची उजवा हो आलं ही ही इकडल्या साईडला वळतंय आणि ही ब्रेक मागललं आणि ही ब्रेक पुढचं.
हो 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 हो.
खड्डा आला की ही ब्रेक माग घ्यायची असली तर हळूहळू ब्रेक दाबी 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 पुढे मागं पुढे मागं करायची, फुल पांड्या मारायचं. चला बरं आता एंजल आपण शिकू सायकल.
हा हा बघा आता दादानं सगळ्या सायकलची म्हणजे माहिती दिलेली आहे, प्राथमिक माहिती जी आहे ती, की कशी चालवायची कशी नाही काय नाही.
फुल फुल पांड्या मारायचा, फुल फुल इथे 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 इथे.
हो का आता प्रतिष्ठाला म्हणजे दादानं सगळी माहिती दिलेली आहे पूर्ण. आता खेळायला बघायली प्रतिष्ठा. बघा प्रतिष्ठा, पॅन्डल फुल मारायचे का हाफ मारायचे आधी?
हा हा हा.
पुरतं की मग फुल फुल पांडल मार बघ. गुड बाय मग तू.
Good girl.
हा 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 असं असं.
हा, छान छान छान.
हम्म.
हा.
गाडी बा सायकल बाजूला गाडी आली काय? हा एंजल फुल पांडल मारायला शिकायचं. हाक मारले की म्हणजे बघा काय पोरगी आई तिला फुल पांडल मारायला येत नाही.
हा, बघा दादा चांगला म्हणजे आता सायकल टीचर म्हणून दादाला एकदम चांगला व्यवस्थित तिला शिकवायला बाबा दादा.
तू ही करते.
हा, छान छान. दुसरा राऊंड तर तिला हा तेवका तेवका
पांड्याला मारायला का?
येईल येईल येईल.
फुल मारायली बघा, तेवका तेवका छान येईल की खेळायली बाबा प्रतिष्ठा, चांगली खेळायली प्रतिष्ठा सायकल.
येईल की, छान येईल की मारायला.
हात सोडाय.
उठून नसतंय, उठून नसतंय. खाली बसून दोन्ही हातात धरा, दोन्ही हातात धरायचं.
सायकल येईल तर उठून ट्राय करायली
इकडे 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 इकडे.
हा, अलीकडे वळवायचं. हा, अलीकडल्या साईडला वळवायचं म्हणल्यास अलीकडे वळवायचं.
प्रतिष्ठा. हा, छान छान छान. एकटीला विनोद आता प्रतिष्ठा एकटी खेळ बाई.
हा, आता एकटीला खेळू द्या.
ये चल, येत असते एकटीला.
हा, जमते तुला एकटीला बी. हा
चला हम्म सोडते हा मी.
हा, खेळा एकटी खेळा.
ते कसं टायर अहो नाही
नुसतं चाकच फिरायले.
ती वरी करावं काका ती पानं आणून
हो का ही ही दोन चाक जर वर केले का मग पुन्हा हो का इथं टायर बरोबर बॅलन्स मध्ये हे होते, हे वज घेते.
हा, त्याला पाना लागतंय.
ऑटोमॅटिक चलती.
ते सायकल घेऊन कसं जायचं आता एवढं लांब?
जायचं प्रमोद मामा म्हणत होते की
पण ते आलंच की आता वज हे घेऊन चालायचं हे ते.
चला घाला चप्पल, चप्पल घाला आणि इथं तशी ट्राय करा.
पाना आणतो आणि त्याला पाण्याने नीट करू.
बरोबर हा चला.
आणि चला खेळा.
खड्डा आला.
हम्म खटा बरोबर उतरा.
खड्डा आला.
या बरं आता इथं चला.
अं, सफाईला घ्या सायकल.
हा घेतली घेतली. हा चला चला चला. हा छान छान छान.
हा चला, पुढे बघून चालवायचं, पुढे बघून.
पुढं पुढं
हा, येईल की हो प्रतिष्ठाला येईल की.
हे किती छान
हा, चला चला. हा, पुढे बघायचं पुढे. हा
छान येईल की. फक्त टायर मार खायले ते टायर बरोबर केले का मग
हा, येईल येईल. हा, फुल पॉईंट अलीकडे वळवा, अलीकडे वळवायचं असते.
एकदम बरोबर येणार आहे. आणि थोड्या दिवसांनी पुन्हा टायर काढायची पण गरज नाही बघा.
हा हा, रुपेशने चांगली शिकवली की.
म्हणजे दोन्ही टायर काढायचे.
हा,
रुपेशने छान शिकवली की.
मारा पुढे मारा, पांढर पुढे मारा, पुढे बघायचं,
हम्म हा हा पुढं बघ वीट आली. तूच लक्ष करावं लागतंय ते.
माग नसतं बघायचं, पुढे बघ.
काय माग बघायचं नाही.
हा येईल. हा खेळा.
हा येईल का
हा ब्रेक मारायचा. हा खड्डा आला की ब्रेक.
ते
हा चला मारा. रुपेश सोड बरं हात, त्याला एकटीला खेळू द्या. हा मार इकडे. हा येईल. हा चला, हा ना,
बघा आता आता चढाना सुद्धा येईल बघा.
चला चढायला बी येईल आता खेळायला.
हा.
हा, फुल पॅन्डल मारायचं.
खट्टा आलं.
खड्डा आला. हा, येऊ द्या.
सायकल दुरुस्ती आता बाबा.
चला चला पुढे बघा. लय पळायली हो, लय पळायली.
त्याला आता काय?
जमली का बाईला? प्रतिष्ठाला जमली का सायकल?
हा, किती छान आहे आता.
हा, मारा मारा. का उतरले? हा, खड्डा आला. खड्ड्यातून जात नाही सायकल?
तुझी तुला सायकल काढले प्रॉब्लेम. हा.
सायकल खड्ड्यातून जात नाही, जाते का नाही? हा, चला. हा, मारा. हा, फुल पॅन्डल येते का नाही? हा, मारा मारा मारा. चला. हा, येईल की प्रतिष्ठाला येईल की आता चढायला बी येईल की सायकल माराय. हा, चाकच लय फिरायले.
त्याचा प्रॉब्लेम नाही करावा, सॉल्व करावं लागणार. अं, तसंच नाही जरा नाही तर. हा, बघा बघा स्टंट लगेच स्टंट.
उठून बी मारायली का?
हा.
उठून बी येईल माराय. हो, येईल की. हा, चला मारा. क्यों उतर जाते? मा मारा मारा, चला.
थोडं म्हणे.
छोडो. हा, चला मारा. हा
असं आहे का?
हा, बसा, चला डबल बसा.
छान आहे, छान.
रुपये दादा कुठे गेला?
आला आला.
घरी गेला.
रुपये दादा पाच पाच मिनिटाला ककडे आणून खाते बाबा. होय रुपये दादा.
माझ्या माझ्या मार्केटमध्ये बी आहे.
काय
हा, तिच्या बास्केट वर का दाखव.
तुझ्याकडे बी आहे का? हा हा, पुन्हा खावा. हा, बरं खावा.
खाऊ द्या, खाऊ द्या. खाऊ दे. हं.
खात खात सायकल खेळायला.
हं, मग आता एनर्जी लागणार आहे की. डिहायड्रेशन झालं असेल आता सायकल खेळून.
घ्यायच्या.
पाणी आता का नाही प्रतिष्ठा.